लीगल यंत्रणेमधले सगळे अधिकारी जे आहेत त्यांनी आमच्या या प्रार्थनेचा सहानुभूतीपूर्वक विचार केला आणि आम्हा गरिबाला न्याय मिळवून दिला. खरोखर धन्यवाद. रडू येते खरं तर की आज न्याय अजूनही जिवंत आहे. धन्यवाद.
महाड एमआयडीसी नडगाव हद्दीतील तक्रारदार असलेले मोरे यांच्या जागेमध्ये विनापरवाना रॉयल्टी उत्खनन, तहसीलदार, प्रांत अधिकारी यांचे दुर्लक्ष. तक्रारदार असलेले चंद्रकांत बळवंत मोरे हे बुरुड समाजाचे असून यांची नडगाव हद्दीमध्ये असले की जमीन तिघांनी बळकावली होती. या प्रकरणी महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे दोन वर्षापूर्वी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संपूर्ण गुन्ह्याचा तपास I P S अधिकारी निलेश तांबे हे करत होते. त्यानंतर आरोपी यांनी जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय या ठिकाणी दाद मागितल्यानंतर अखेर त्यांना शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी अटक झाल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये सचिन कांतीलाल गुजर, विश्राम पटेल, मणजी पटेल या तीन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल असून त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे अधिक तपास करत आहेत. तसेच तक्रारदार यांच्या मालकी जागेमध्ये विनापरवाना उत्खनन चालू असून तक्रारदार यांना कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही. तसेच प्रांताधिकारी यांच्याकडे तक्रार मोरे यांनी माहिती विचारणा केली असता तुम्ही तुमच्या आम्ही तुमच्या जागेमध्ये कोणालाही विदाऊट रॉयल्टी परवानगी दिली नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. नक्की या संपूर्ण घटनेमध्ये कोणाचा हात आहे हे पाहणे आता गरजेचे आहे. तक्रारदार मोरे यांनी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा असे प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत बळवंत मोरे, राहणार महाड, अनुसूचित जातीतील सदस्य असून माझ्या नावे खरेदी केलेली जी जमीन होती त्याच्यात सामायिकमध्ये पटेल विश्राम भानजी पटेल नामक इस्माने एंट्री करून त्याच्या भावाच्या नावे पंचवीस जून ब्याण्णवला खोटी पॉवर ऑफ अटर्नी बनवली वीस रुपयाच्या अनरजिस्टर्ड पेपरवरती, जी कोर्टामध्ये खोटी ठरली, बोगस ठरली. आणि त्या बोगस अखत्यारपत्राच्याद्वारे नऊ जुलै दोन हजार बारा रोजी सचिन कांतीलाल गुजर यांना या तिघांनी मिळून विश्राम भानजी पटेल, मनजी भानजी पटेल व सचिन कांतीलाल गुजर यांनी जे फ्रॉड पेपर बनवून माझी संपूर्ण जागा बळकावली त्या विरुद्ध मी माननीय एस पी साहेब अलिबाग यांच्याकडे विनंती अर्ज केला. माझ्या केसला न्याय देत त्यांनी हिच्यावरती ॲट्रॉसिटीसह बाकी कलम दाखल केले आणि यांच्यावरती महाड M I D C police स्टेशनतर्फे session court Mangaon येथे सात जून रोजी सदरची केस दाखल झाली. सेशन कोर्टाने त्यांना अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर त्या अपिलाला त्यांनी हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं. माननीय गडकरी साहेबांनी सगळे प सखोल चौकशी केल्यानंतर तिथे देखील त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळण्यात आला.
एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीसच्या निकालाप्रमाणे आणि दोन हजार बावीसच्या निकालाला त्यांनी सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं. तिथे देखील खन्ना कोर्टाने त्यांना व त्यांचं अटकपूर्व जामीन फेटाळलेला आहे. परत ते या सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे सेशन कोर्ट मानगाव येथे रेग्युलर बेलसाठी अपियर झाले. सात जानेवारी दोन हजार चोवीसला त्यांना जो निकाल मिळाला होता त्याच्याप्रमाणे त्यांना सात दिवसात सरेंडर व्हायचं होतं. त्यांनी रेग्युलर बेल अप्लाय केला. माननीय भालेराव कोर्ट सेशन कोर्ट मानगाव यांनी त्यांचा तिथे देखील जामीन अर्ज फेटाळला. त्या फेटाळलेल्या अर्जाला चॅलेंज करण्यासाठी पैसेवाली होती सगळी मंडळी. परत पुन्हा एकदा सेशन कोर्टमधून हायकोर्टात गेले. हायकोर्टामध्ये माननीय कर्णिक साहेबांनी त्यांचा निकाल पुन्हा एकदा फेटाळला आणि से जो सुप्रीम कोर्टाचा निकाल होता सात जानेवारी दोन हजार चोवीसचा, त्याच्याप्रमाणे त्यांना नऊ फेब्रुवारी रोजी मानगाव कोर्टामध्ये सरेंडर होऊन स्थानिक पोलीस अधिकारी शंकररावजी काळे डेव D Y S P Mahad यांनी पोलीस कस्टडीमध्ये त्यांना तीनही आरोपींना अटक केलेली आहे. माझी सरकारला आणि या सगळं सगळ्यांना जेवढे जेवढे यांनी माझ्यासाठी काम केलं आहे, मग ती पोलीस यंत्रणा असो, अधिकारी असोत किंवा वकील मित्र असोत, पोलीस अधिकारी असोत, सर्वांचे माझे मनापासून आभार. आणि मी हेच एक निवेदन करीन की जे जे गोरगरीब अडले नाडलेले आहेत, त्यांच्या जागा जमिनी फसून नडल्या गेलेल्या आहेत, आज महाड आणि माणगाव तालुक्यामध्ये ह्या पटेल गुजर कंपनींनी बरेचसे प्रकरणं केले असून कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. पण न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व पीडित लोकांना मी सांगेन की पोलीस यंत्रणा आपल्या पाठीशी आहे, न्याय यंत्रणा आपल्या पाठीशी आहे आणि अशा कल्प्रिट लोकांना कायद्याचा बडग्याचा धाक राहिला नाही असं म्हणत असतानाच काळे साहेबांनी त्यांना त्यांचा इंगा दाखवला असून पोलीस कस्टडीमध्ये ते तेरा तारखेपर्यंत महाड पोलीस कस्टडीत आहेत.
आता आपली जागा आता आपली जागा कुठे आहे, त्या जागेमध्ये काय चाललंय, काय सांगाल?
पुढील कारवाईसाठी आता माझ्या जागेमध्ये यांनी मा मुंबई गोवा रस्त्याचे काम चालू असल्यामुळे जे काही इथल्या कंपन्या मोठमोठ्या काम करतायत, मग त्यात एल अँड टी असो, बिर्ला असो किंवा अन्य ठिकाणी माझ्या शेतातून त्यांनी गौण खनिज उत्खनन केलं, म्हणून मी तहसीलदार महाड व प्रांत अधिकारी महाड यांच्याकडे चौकशी अर्ज केले आणि धक्कादायक उत्तर त्यांच्याकडे मिळाले की तुमच्या जमिनीतून आम्ही कुठलीही रॉयल्टी घेतली नाही, कसलं गौण खनिज उत्खननाची परवानगी दिलेली नाही, मग असे असताना माझ्या जमिनीतलं गौण खनिज चोरी झालं कसं आणि ते गेलं कुठे? ही आता पोलीस यंत्रणेसमोर आता चॅलेंज आहे की ह्या सगळ्या खोट्या पेपर बनवण्याला, गौण खनिज चोरी प्रकरणाला कशा पद्धतीने हाताळतात यासाठी आता कसब काळे साहेबांचं लागणार आहे. त्यांनी कित्येक कोटीचे नुकसान करत त्यांनी आम्हाला जे फसवलेलं आहे त्याचं नुकसान भरपाई म्हणून आम्ही शासनाकडनं न्याय मिळेल आणि आम्हा गोरगरिबाची जमीन पूर्ववत आमच्या ताब्यात आमच्या नुकसान भरपाईसह मिळेल अशी आशा बाळगतो. आणि जेवढ्या जेवढ्यांनी सहकार्य केलेलं आहे, मग ते आमचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता असो, त्या पत्रकार बंधूंनी देखील सहकार्य केले आहे, पोलिसांच्या सर्व अधिकाऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे, लिगरी यंत्रणेमधले सगळे अधिकारी जे आहेत त्यांनी आमच्या या प्रार्थनेचा सहानुभूतीपूर्वक विचार केला आणि आम्हा गरिबाला न्याय मिळून दिला. खरोखर धन्य. मुंबई गोवा रस्त्याचे काम चालू असल्यामुळे जे काही इथल्या कंपन्या मोठमोठ्या काम करतायत, मग त्यात एल अँड टी असो, बिर्ला असो किंवा अन्य ठिकाणी माझ्या शेतातून त्यांनी गौण खनिज उत्खनन केलं, म्हणून मी तहसीलदार महाड व प्रांत अधिकारी महाड यांच्याकडे चौकशी अर्ज केले आणि धक्कादायक उत्तर त्यांच्याकडे मिळाले की तुमच्या जमिनीतून आम्ही कुठलीही रॉयल्टी घेतली नाही, कसलं गौण खनिज उत्खननाची परवानगी दिलेली नाही. मग असे असताना माझ्या जमिनीतलं गौण खनिज चोरी झालं कसं आणि ते गेलं कुठे? ही आता पोलीस यंत्रणेसमोर आता चॅलेंज आहे. लिगरी यंत्रणेमधले सगळे अधिकारी जे आहेत त्यांनी आमच्या या प्रार्थनेचा सहानुभूतीपूर्वक विचार केला आणि आम्हा गरिबाला न्याय मिळून दिला. खरोखर धन्य. रडू येते खरं तर की आज न्याय अजूनही जिवंत आहे.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.